महाराष्ट्राचं आपलं न्यूज चॅनल B 24 तास, रहा सर्वात पुढे.
नमस्कार मतदार बांधवांनो, आपण पाहतायत B 24 तास न्यूज. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये एकदम अटीतटीची लढत लागलेली आहे. भाजपाही सांगतोय निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा भैया हॅट्रिक करणार आहे, तर काँग्रेस सुद्धा म्हणतंय की अभयदादा साळुंके एक नवीन कार्यकर्ता आहे, कामाचा कार्यकर्ता आहे आणि ते सुद्धा मोठ्या मताधिक्याने निवडून येतात. परंतु या तालुक्यामध्ये देवणी तालुका हा अतिशय महत्त्वाचा तालुका समजला जातो, तर या तालुक्यामध्ये नेमका काय कौल असणार आहे? या ठिकाणी भाजपचे नेते आहेत सन्माननीय यशवंतरावजी पाटील साहेब, तर त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत की नेमकी काय तालुक्यामध्ये चर्चा आहे किंवा कार्यकर्त्यामध्ये, मतदारामध्ये नेमकी मतदारांची काय भूमिका असणार आहे. तर नमस्कार साहेब.
नमस्कार. देवणी, शिरवंतपाळा आणि निलंगा हे निलंगा विधानसभा क्षेत्रामध्ये येतात आणि सद्यस्थितीला संभाजी भैया जे उमेदवार आहेत त्यांचं जे काम आहे या मतदारसंघामध्ये अतिशय उत्कृष्ट असं काम आहे आणि एक सुद्धा गाव त्यांच्यापासून संपर्कात नाही असं नाही आहे. प्रत्येक गावाशी संपर्क आहे, जनतेशी संपर्क आहे, अनेक कामं त्यांनी केलेले आहेत आणि कुठल्या प्रकारचं असं तक्रार, जनतेची तक्रार नाही आहे. त्याशिवाय दिल्ली केंद्र सरकारकडून ज्या स्कीम आहेत त्या स्कीम सगळ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. पंचायत समिती असेल, तहसील असेल, जर बोलायचं असेल तर देवणीमध्ये जवळपास 1000 घरकुल देण्यात आलेले आहेत आणि लाडकी बहीण जी योजना आहे त्या लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा इथं अनेक लोकांना जवळपास 3000 लोकांना जवळपास त्याचा फायदा झालेला आहे. आणि याशिवाय देवणी परिसरातून ज्या काही रस्ते आहेत, ज्या कर्नाटकाला जोडणारे रस्ते आहेत, त्याशिवाय प्रधानमंत्री सडक योजनेचा रस्ता आहे किंवा उमरग्याहून टोकरी मोडपर्यंत जाणारा जो रस्ता आहे, हे रस्ते सगळे हायवे झालेले आहेत. आणि त्याशिवाय काही हायवेवर होणार आहेत आता. त्यामुळं देवणी तालुक्यातली जनता ही अत्यंत समाधानी आहे आणि जो जनतेचा कौल आहे तो कौल भाजपाच्या बाजूने राहील अशी मला खात्री आहे.
काही ठिकाणी अशी चर्चा दिसून आली सर की देवणीचा वळू होता, स्थानिकचा वळू असताना सुद्धा देवणी संशोधन केंद्र हे बीड जिल्ह्यामधील परळीला हलवण्यात आलेलं आहे. संभाजीभैया ताकदवान आमदार असताना सुद्धा त्यांच्या देखत हा इथला वळू तिकडे वळून नेण्यात आला, तर त्याच्याबद्दल नेमकी काय भूमिका असणार आहे?
नाही, देवणी वळूचे जे संशोधन केंद्र आहे या केंद्राचं कसं आहे, गेल्या 25 वर्षापासून आमच्याकडली सर्व मंडळी, शेतकरी किंवा गोपालक हे सर्व लोकांची मागणी आहे की बुवा हे ब्रीड कमी होत चाललेलं आहे वर्षेवर आणि याच्याबद्दल संशोधन केंद्र करावं ज्यामुळे की ही जात पुढे वाढावी. ही मागणी फार दिवसापासून आहे आणि या मागण्या आम्ही आमदार साहेबांकडं मांडलेल्या होत्या. अनेक शिष्टमंडळी मुंबईला गेली होती या बाबतीत. पण झालं असं की देवणीला जमीन उपलब्ध नसल्यामुळे ते आंबेजोगाई तालुक्यात गेलेलं आहे. या तक्रारी परत काही शिष्टमंडळ आमदार साहेबाकडे गेली किंवा शासनाकडे गेली, मंत्र्याकडे गेली, पशुसंवर्धन मंत्र्याकडे गेली. पण नंतर असं सांगण्यात आलं की आम्ही दुसऱ्या स्कीम अंतर्गत देवणी वळूचं संशोधन केंद्र तिथं आणणार आहोत किंवा मंजूर करणार आहोत. त्या काळामध्ये मग लोकसभेचं इलेक्शन आलं. मग या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सभेसाठी राज्यसभेचे खासदार श्री अजित गोपछडे साहेब हे नांदेडहून आलेले होते आणि त्यांनी केंद्र सरकारच्या वतीनं देवणी येथे वळूचं संशोधन केंद्र आम्ही निर्माण करणार आहोत किंवा मंजूर करणार आहोत. आणि हेच मागणी परत कालच्या नितीन गडकरी साहेबांच्या सभेमध्ये आमदार संभाजीभाई यांनी मागणी केलेली आहे आणि या संशोधन केंद्राच्या बाबतीत केंद्राकडून सुद्धा काम करून घेण्याचं किंवा मंजूर करून घेण्याचं माननीय नितीन गडकरी साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे.
परंतु साहेब, आपल्या मतदारसंघामध्ये जे रस्त्याची अवस्था आहे आजच्या घडीला, ती अवस्था बघण्यावासी वाटते. कारण इथं गडकरी साहेब गेली 10 वर्षापासून या ठिकाणी सभा घेतात. सभेत त्यांनी वारंवार उल्लेख करतात की रस्त्याचं जाळं या ठिकाणी निर्माण करूया, परंतु म्हणावा तसा रस्त्याचा जो प्रश्न आहे ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेला नाही आणि ते रस्ते होईल तेवढं लवकर ते दुरुस्त करणं काळाची गरज सुद्धा आहे. कारण शेतकऱ्यांचा जो उत्पादित केलेला माल आहे तो बाजारपेठेपर्यंत नेण्यासाठी हे रस्ते अत्यावश्यक आहेत.
बरोबर आहे. तर त्यासाठी संभाजी भैयाने नेमकं काय वेगळं प्रयत्न करत आहेत का?
नाही, असं काही नाही आहे. देवणी तालुक्यातले सर्व रस्ते झालेले आहेत. आता जे काही मंजूर झालेले पण टेंडर झालेले ते सुद्धा कामं चालू आहेत. ते दावणगाव ते देवणीपर्यंतचा रस्ता पूर्ण कामकाजाला सुरुवात झालेली आहे. आता फक्त या आचारसंहितेमुळे काम थांबलेलं आहे. त्यानंतर इकडं देवणी ते आंबेगाव मार्गे कर्नाटकाला पोहोचणारा रस्ता हे सुद्धा कामकाज चालू झालेलं आहे. देवणीचे जवळपास सगळे रस्ते चांगले झालेले आहेत. हायवे पण झालेला आहे. देवणीपासून म्हणजे कमालनगर ते लातूर जाणारा रस्ता हा हायवे होणार असल्यामुळं देवणी ते तळेगाव जाणारा रस्ता सध्या ते थोडंसं रखडलेलं आहे काम. आता त्याची सर्वे झालेला आहे आणि निश्चितपणे ज्यावेळेस हायवे होईल कुठल्याही प्रकारचं अडचण कोणाला निर्माण होणार नाही. सगळ्यांना त्याचा लाभ होणार आहे. दळणवळणासाठी त्याचा फायदा होणार आहे. लातूरला लवकर जाण्यासाठी देवणीवाल्यांना फार मोठ्या प्रमाणे त्यांना त्याचा फायदा होणार आहे आणि लोकांना आनंद सुद्धा होणार आहे.
तर गेलेल्या सभेमध्ये सन्माननीय नितीन गडकरी साहेबांनी संभाजी भैयांना पुन्हा मंत्री म्हणून उल्लेख केलेला आहे, बरोबर. तर मंत्री म्हणून त्यांनी जिल्ह्यासाठी एवं मराठवाड्यासाठी नेमकं काय करणार आहे, त्यांचं काही असं काही ठरलेलं आहे का?
संभाजीराव पाटील हे अत्यंत मेहनती असा आमदार आहे. ते मागच्या काळामध्ये 2 वर्ष मंत्री पण होते आणि त्यांच्या मंत्रीच्या काळामध्ये त्यांनी कामगार मंत्री होते, त्याच्यानंतर अन्न व खाद्य मंत्रालय त्यांच्याकडे होतं, कौशल्य विकास मंत्रालय होतं. त्यांच्या काळामध्ये अतिशय उत्कृष्ट त्यांनी कामगिरी केलेली आहे. कामगारांसाठी, कामगारांच्या नोंदणी करण्यासाठी त्यांनी आदेश काढला होता. महाराष्ट्रातल्या सर्व भागामध्ये लोकांनी आपल्या कामगार केंद्राशी जिल्ह्याला संपर्क करून त्याची नोंदणी केलेल्या होत्या. पण नोंदणी केलेल्या कामगारांना सुद्धा जे काही किट असते, म्हणजे त्यांना जे वापरणारे यंत्रसामुग्री असते, वापरणाऱ्याला जे काही हत्यार असतात, जे काही सामुग्री असते, ते सगळे वापरण्याचे असे पेट्या त्या काळामध्ये वाटप करण्यात आल्या होत्या. त्यामुळे कामगार सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये संभाजीभाईच्या मागे आहे. आणि कौशल्य विकासच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर त्या काळामध्ये बऱ्याच ITIचे बांधकाम झाले, बऱ्याच तंत्रशिक्षणाचे बांधकाम झाले आणि साहेबांनी प्रत्येक ITIला किंवा मुख्य जे कार्यालय आहे जिल्ह्यात, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी अशा सगळ्या इमारती त्या कौशल्य विकासच्या खात्यामध्ये सगळे तयार झालेले आहेत.
तर आहे तर त्या प्रत्येक कार्यालयामध्ये अधिकारी व कर्मचारी सतत अनुपस्थित असतात. त्यांच्यावरती वाद नेमकं कोणाचा आहे? ते उपस्थित का राहत नाहीत? जनतेचे जे प्रश्न असतात, त्यांचे जे कामं असतात, त्यांच्यावर वास नेमकं कोण ठेवायचं आहे?
नाही, असे प्रकरण मागे आले होते, पण संभाजीभाई यांच्या संपर्क केल्यामुळं किंवा सांगण्यामुळं सर्व अधिकारी कामावर येत आहेत. काही कार्यालयामध्ये बरेच अधिकारी नाही आहेत, म्हणजे जागा नाही, उपलब्ध नाहीत. ते अधिकाऱ्यांची किंवा कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. आता ते एकतरी नवीन भरती करावं लागेल किंवा कुठल्या तरी समायोजन करावं लागेल किंवा ते बदल्या करून आणावं लागेल. असे प्रकरणं आहेत तुमचे, बरोबर आहे, पण सद्यस्थितीला सर्व कार्यालयामध्ये व्यवस्थितपणा आहे आणि साहेबांचं इथं बारकाईनं लक्ष देवणीवर आहे.
साहेबांचं जर लक्ष असेल, गेल्या 10 वर्षाचा त्यांचा कार्यकाळ असेल, तर येणाऱ्या आता या विधानसभेमध्ये 20 तारखेला मतदानाच्या स्वरूपातून त्यांना जे मिळणारं मतदान आहे ते किती टक्क्यानं वाढणार आहे असं तुम्हाला वाटतं?
मागच्या निवडणुकीपेक्षा जवळपास 50% जास्त त्यांनी लीड घेतील असं आम्हाला अंदाज आहे. तसं आमच्या काही कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की किमान 50,000 मतांनी साहेब लीड घेऊन येतील. पूर्ण मतदारसंघामध्ये अशी परिस्थिती आहे की त्यांना तोड देणारा उमेदवार कोणता नाही.
एकंदर पाहता लातूर जिल्ह्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये संभाजी भैया पाटला इतका दमदार आणि खमक्या उमेदवार दुसरा कोणी नाही भाजपकडे. तर एक मराठवाड्याचं पूर्ण लक्ष आहे की संभाजी पाटील निलंगेकर हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. यासाठी कार्यकर्त्यामधून नेमकं काय काम चालू आहे जे की जनतेपर्यंत किंवा मतदारापर्यंत ते पोहोचलं पाहिजे?
मतदारसंघामध्ये सर्वत्र प्रत्येक घराघरानं भेटीगाठी चालू आहेत. बूथ रचनेची जे सिस्टीम आहे भाजपाची, त्या सिस्टीममुळं या पक्षाची सगळी बांधणी फार मजबूत आहे. प्रत्येक बूथ प्रमुखाच्या हातामध्ये त्याला एक सोबत एक आणखी हे आहे, कुटुंब प्रमुख यांना सर्व एक व्यक्ती आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 30 पुरुष आणि एक 10 ते 12 असे महिला कार्यकर्ते त्याच्यामध्ये आले त्यांनी केलेले आहेत. सगळ्यांचे फोन नंबर्ससुद्धा त्याच्यामध्ये घेतलेले आहेत आणि बूथ रचनेप्रमाणे संभाजीभाईचा प्रचार चालू आहे आणि एवढ्या चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट अशा प्रकारची नियोजन इतर पक्षाकडे नाही, त्यामुळे संभाजीभाईचा विजय निश्चित आहे.
तर धन्यवाद साहेब, आपण अतिशय आपला अमूल्य वेळ या प्रचारच्या काळात सुद्धा आपला वेळ दिला. आपल्या B 24 तासच्या टीमच्या वतीने आपलं पूर्णतः धन्यवाद देतो. आणि या मतदारसंघामध्ये असलेलं जे चित्र आहे ते आपल्या वाणीतून स्पष्ट झालेलं असं मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मराठी भाषिकांचं परिवर्तनशील न्यूज चॅनल B 24 तास, रहा सर्वात पुढे.